तर नमस्कार मित्रांनो, आम्हाला फोन आला होता की सूर्यनगरच्या तिथं वावरात लांडगा दिसलाय. तर मित्रांनो, खास तुमच्यासाठी चाललोय बघा लाईव्ह व्हिडिओ करत, न कुठं अडकत अडकत किंवा मागं पुढं ढकलत न करता तुम्हाला थेट आम्ही सूर्यनगरला लांडगा बघायसाठी चाललोय बघा.
बाय बाय. लांडगा.
वावरात लांडगा आलाय आणि लांडगा म्हणजे असं प्राणी आहे की वाघावाणी आहे. वाघावाणी म्हणजे शेरडं बघत नाही काय नाही, डायरेक्ट नरडं तोडून खाते असला प्राणी आहे लांडगा. ते तुम्हाला रेलमध्ये आम्ही जावणार आहे. चला आपण बघूया. ए भैया धर.
चला हो मागा.
निघालाच आहे तू? चल मी पण.
ए तुझा भाऊ आहे,
तो काय करणार? तुला काय
तो येणार आहे लांडगा धरायला. आम्ही लांडगा धरायला चाललोय.
थांब, मी
कसं बसणार आहे?
येते गाव लय माग जागा आहे अजून. हा मस्त.
तर वच.
कुत्र्यावानी बघावं का लांडगा असतो का इकडे कुत्रे धाव
यात जा बोलतो बल का.
बघा, असं असतं कुत्रे, कुत्र्यावानी लांडगा. ए जागा रे पळ, येऊ नको माग, माग येऊ नको, पळ पळ. यायला पळ. माग तिकडं.
गेलं कुत्र गेलं. कसं आहे मागच पळतंय राव आपलं.
तर बाराचा लांडगा बघा बघा इथं आहे. यो बाराचा लांडगा बघा, यो बाराचा लांडगा.
ए बाराचा लाडा इकडे.
ए भला लांड्या इकडे.
अरे चल की, ते लांडगा वावरात कुठं सूर्यनगर पाशी दिसलाय तिथं.
आलो आलो, चला गाडी.
येतोयच की नाही?
आलो.
चल की, चल की. आवर
चाकू तलवार घेऊन ये.
लांड.
ज्ञान गेलंय का काय? याला जाऊण्याचा आहे पोरग, काय पण बोलतय. इथं बस.
लागणार तलवार.
पप्पा विजू मामा येणार आहे ना? विजू मामा
कशाला काढलंय?
अरे तो आहे तुझी गाडी त्याच्या फट्ट दिस तोंडा यायचं डोळ्या बिळ्यात जाईल म्हणून तोडली.
हा वय आहे. अय काय लागलंय सोन्याला?
लागलं काय रे म्हणे?
तुझे भाऊ उठलाय का बघ बरं.
विजू मामा.
बाम्या 10,000 रुपये. म्हातारीने 10,000 रुपये दिले.
तुझे मामा.